नमस्कार मित्रांनो, मी आपला Mayur मगन दौंडकर, प्रदेशाध्यक्ष, युवा आघाडी, आम आदमी पार्टी, महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे की काही दिवसांपूर्वी मी जो उपक्रम हाती घेतला होता वारी खेड-आळंदीची, या उपक्रमामध्ये मी पश्चिम पट्ट्यातील आणि पूर्व पट्ट्यातील सर्वच गावांमध्ये वारी केली. वारी करत असताना मी त्या ठिकाणी शेतकऱ्यांशी बोललो, कष्टकऱ्यांशी बोललो, विद्यार्थ्यांशी बोललो, तरुणांशी बोललो, महिलांशी देखील मी त्या ठिकाणी संवाद साधला. त्या ठिकाणचे प्रश्न जाणून घेण्याचा मी प्रयत्न केला. प्रश्न जाणून घेत असताना प्रामुख्याने मी काही प्रश्नांची यादी त्या ठिकाणी केली. जनमानसांमध्ये असलेला असंतोष मी त्या ठिकाणी लिहून आणला. जनमानसांमधील अतिशय बेसिक असणाऱ्या अडचणी मी लिहून आणल्या आणि त्या अडचणींवर आता कशाप्रकारे मात करता येईल आणि त्या अडचणींना कशाप्रकारे आपल्याला न्याय देता येईल यासाठी आपण काम करणार आहोत. तर यापुढे येणाऱ्या काळामध्ये मी वारीमध्ये मला जाणवलेल्या समस्या आणि त्यावर आपण येणाऱ्या काळामध्ये कशाप्रकारे त्याचं निवारण करू शकतो यावर आपण चर्चा करणार आहोत. म्हणूनच मी आपल्याला या व्हिडिओद्वारे आपणास हे कळवू इच्छितो की मी केलेल्या वारीच्या वृत्तांतानंतर आता आपल्याला या प्रश्नांवर चर्चा करायची आहे. म्हणूनच आता आपण यापुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओजमध्ये आपापल्या भागातील प्रश्नांना मी जो काही न्याय देण्याचा प्रयत्न करतोय त्याला तुम्ही प्रतिसाद द्याल अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.